नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात जिजामाता डेअरी फार्मवर उतरलो आणि संपूर्ण दावण आहे शकील भाईची. बघू शकता तुम्ही, एक नंबर टॉप टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. टोटल म्हशी आहेत. तर आपण भाईशी संपर्क साधू आणि विचारून घेऊ. अं, नमस्कार भाई.
नमस्कार.
अं, लय दिवस झाले सौदा दिसला नाही तुमचा, काय?
सौदा भरपूर चालू होते आपले, पण आपण आपला रमजानचा महिना चालू असल्यामुळे आपण व्हिडिओ टाकत नव्हतो.
हा हा
एक महिनाभराच्या नंतर आता आज आपण परत बाजार आपले चालू झाले आहेत आणि आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर येथील प्रदीप भोमाळी हे प्रगतशील शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते.
हा
त्याच्या अगोदर त्यांनी आपल्याकडून म्हशी नेल्या होत्या. त्या म्हशी त्यांना व्यवस्थित लागल्यामुळं तब्बल एक दोन वर्षानंतर आज ते पुन्हा आपल्याकडे आले आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी या चार भाकड म्हशी, त्या चार वाघिरी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत.
मित्रांनो बघू शकता, दुसऱ्यांदा त्यांनी चक्कर घेतली आपल्या बाजारात बाईकडे आणि ते पहिले विश्वसनीय व्यवहार झालेला आहे. अं, तर दादा कसं काय वाटला बाजार आता?
चांगला आहे बाजारात.
याच्यापूर्वी आले होते का?
हा,
अं, किती वर झाले त्यावेळेस आले ते बाजार आणि आजचा बाजार काय फरक आहे का?
एक वर्ष हा फरक आहे.
फरक आहे, रेटमध्ये फरक आहे थोडासा. तर भाई ये नाही चार म्हशी कशा ताज्या घेतल्या का?
या चारही म्हशी भाकड आहेत.
हा
सात सात आठ आठ महिन्यातल्या म्हशी आहेत. ही जी म्हशी हिच्या खाली वासरू आहे, ही म्हैस सहा महिन्याची गाभण आहे आणि तिला आठ लिटर दूध आहे.
हा हम्म तर हिचं काय रेट झालं?
हिचा रेट नव्वद हजार रुपये झालेला आहे.
नव्वद हजार रुपये झालेला आहे. बघू शकता ही दुधाची चालू म्हैस आहे. आता ही पुढची
ही म्हैस आपण तीन कमी सत्तरला घेतली, सदुसष्ट हजार रुपयाला घेतलेली, सहा महिन्याची गाभण आहे.
गाप गाप चेक करून घेतले का?
हो, गाभ बीप चेक करून आणि त्यांच्याकडे तो विश्वासाला आपण मागचोच आपण त्यांना जितक्या महिन्याच्या म्हशी सांगितल्या होत्या त्या तितक्याच महिन्या निघल्या आणि त्या टायमिंगला विक्रीला आल्यामुळं त्यांनी परत आपल्याकडे विश्वास दाखवला आणि आपल्या एकदम विश्वास माल त्यांना भेटल्यामुळे ते परत आपल्याकडे आले आणि त्यांनी आपल्याकडून या म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
हा हा आता ज्या पलीकडच्या तर दोन म्हशी आहेत, यांचे काय रेट झाले?
ती पलीकडे जी म्हैस आहे प्युअर हत्तीच्या मापाची म्हैस आहे, एकदम मोठी म्हैस आहे.
हा मित्रांनो तुम्ही म्हैस बघा व्हिडिओच्या माध्यमातून, एकदम टॉप क्वालिटीची आणि मोठी म्हैस आहे. म्हैस जर बघायचं झालं तर केवढ्याला घेतलेली?
केवढा घेतलेली सांगा भाऊ. ही काय आपली गाडी
नव्वद हजार. किती महिन्याची गाभण आहे?
ही आहे पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण आहे. मित्रांनो बघू शकता हिला काय दूध
पाच महिन्याची म्हैस आणि सोळा लिटर दूध पिळलेली म्हैस आहे.
मागच्या वेताला म्हणजे आता किती वेळात आहे चालू?
हो, तिसऱ्या वेळात आहे.
तिसऱ्या वेळात चालू आहे, मग तिसऱ्यांदा पोटात आहे तिच्या. सोळा लिटर पिळलेली एकदम टॉप क्वालिटीची आणि मोठ्या मापाची भाकड म्हैस आहे. म्हैस जर बघायची झाली तर म्हणजे तब्येत बिब्येत सगळी एकदम व्यवस्थित मेंटेन केलेली म्हशीची आणि मिल्क रेकॉर्ड सह म्हैस दिलेली. तर ही मधली
आणि मधली जी आहे ही सहा महिन्याची गाभण म्हैस आहे.
हा
हे केवढं घेतली
सत्याहत्तर.
ही सत्याहत्तर हजार रुपयाला घेतलेली. हिचा शिंगावर नंबर आहे पहा, प्युअर आर क्वालिटी, प्युअर गोट्यात आणि एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे.
गोट्यातली म्हैस.
दुसऱ्या आता जे पालडी आहे, पाच महिने गाभण आहे आणि सहा लिटर दूध आहे तिला दोन टायमाला.
तर आता ताज्या म्हशीचा कसा बाजार आहे सध्या?
ताज्या म्हशीचा बाजार थोडा उचललेला आहे सध्या.
हा
बाज म्हशीला बाजार सध्या थोडे गरम आहेत. म्हणजे दहा पाच हजार रुपयांनी म्हशी किंमत चढ उतार तर बाजार होत असते. त्याच्या त्यात पण शेतकऱ्याला खात्रीशीर म्हशी भेटल्या पाहिजे.
हम्म.
अंगाची, सडाची, दुधाची, गाभाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची म्हैस आजारी नाही. या बोलीत आपल्या जमात डेअरी फार्मार्फत शेतकऱ्याला म्हशी खरेदी करून भेटतात. त्या शेतकऱ्याला खात्रीशीर म्हशी करतात. त्यांनी एक वेळेस मला संपर्क करून या शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. प्रवासात निघाल्यापासून जामखेडमध्ये त्यांची बस फेल झाली होती.
हां.
त्यांना नगरला आणायला गाडी
हा.
नगर नगर हो हो.
पाठवली, त्यांना ड्रायव्हर गाडी घेऊन आला शनी शिंगणापूरला. तुमची व्यवस्था कशी झाली, काय वाटलं?
व्यवस्था व्यवस्था सगळी व्यवस्थित.
सर्व्हिस बद्दल काय सांगणार म्हटलं शेतकरी बांधवाला शकील भाईचं?
साडे दहा वाजता आम्हाला नगरमध्ये न्यायला आले त्यांची गाडी.
संध्याकाळी.
आठ वाजल्यापासून गाडी तिथं होती आमच्यासाठी.
बघू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे कस्टमरची काळजी घेतली जाते.
हा.
नुसतं मालाच्याच विक्रीची काळजी नाही तर शेतकऱ्यांची काळजी घेतली जाते.
नाही नाही नाही, नंबर एक काळजी आमची.
त्याच्यामुळेच हे दुसऱ्यांदा आपल्या बाजारात आले.
हा.
त्यांनी बाईकून परत एकदा खरेदी केल्या चार म्हशी. अशा प्रकारे हा झालेला व्यवहार आहे. तुम्हाला व्यवहार कसा वाटला भाईंचा?
नंबर एक, नंबर एक. व्यवहारासाठी तर आलो ना आमचं.
काही
शेतकऱ्याची फसवणूक बिसवणूक होती का सांगा तुम्ही.
काय नाही, काय नाही, काय फसवणूक नाही, काय नाही.
जोर जबरदस्ती काही?
नंबर एक. आपल्या मनावर म्हशी सुटतात.
चालतंय, धन्यवाद दादा.
तुम्ही म्हणला तेवढ्याच्या पुढे काहीच नाही.
तुमच्या शब्दाच्या पुढे अजिबात नाही.
हा, नाही नाही, काही नाही, काही नाही.
चालतंय, चालतंय, धन मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
सगळं आपल्या बरोबरच.
जिजामाता डेअरी फार्मचा तुम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.